किल्ले अवचितगड. मित्रांनो, मुंबईपासून शंभर तर पुणेपासून एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेला आणि गर्द रानाने वेढलेला असा हा सुंदर किल्ला. महाराष्ट्रातील मोजक्या पण श्रीमंत गडांमध्ये या गडाची गणना होते.
जवळजवळ एक तास आम्ही खाली रस्ता चुकलो होतो. आम्ही बराच वेळ गोल गोल फिरलो आणि अजूनही आम्हाला माहिती नाही की आम्ही प्रॉपर रस्त्यावरती आहेत की नाही. पूर्णपणे रस्ता चुकलोय आणि आता गुगल मॅपच्या सहाय्याने चाललोय वरती. काय बोलते निकी?
मैं तिकडे नाही काल आहे मी. मित्रांनो, मी लावलेला टेंट आहे, तिने लावलेला टेंट आहे.
मॅगीचा मस्त सुगंध येतोय आणि थोड्याच वेळात आपली मॅगी बनवून रेडी होणार आहे. जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनल Unaad Bhramantiमध्ये. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे एका ॲडव्हेंचरस ट्रॅकला आणि आपण आता निघ चाललो आहोत आपल्या एका गडावरती ज्याचं नाव आहे अवचितगड. तर ह्या गडावरती आपण नुसतं ट्रेकच नाही करणार आहोत, तर आज रात्री कॅम्पिंग पण करणार आहोत. तर ह्या कॅम्पिंगचा थरार अनुभवायला आणि गडाची माहिती घ्यायला आपण आता निघालो आहोत. तर आज माझ्यासोबत आहे माझी फ्रेंड निकिता. तर आम्ही आता निघालो आहोत. आता आम्ही बेस विलेजला पोचलो आहे. तर आम्ही जो हा ट्रॅक चालू करणार आहे हा चालू केला आहे खारापट्टी या बेस विलेजपासून. मोस्टली हा ट्रॅक मेढे या गावातून चालू होतो, पण आम्ही ह्या दुसऱ्या वाटेने चालू करतोय, जो खारापट्टीतून एक वाट अवचितगडावर जाते. आम्ही त्या वाटेने हा ट्रेक चालू करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपला ॲडव्हेंचरस आणि थरारक असा ट्रेक चालू करूया. तर मित्रांनो, आपला नाईट ट्रेक चालू झालेला आहे. हा माझा लाईफमधला पहिला नाईट ट्रेक आहे आणि तो पण आम्ही दोघंच आलो आहे. हे बघा, मागे जर तुम्हाला दिसत असेल तर लाईट दिसतात, खाली गाव आहे. आणि आता वाजले आहेत रात्रीचे दहा आणि आम्ही चालू केला आहे नाईट ट्रॅक. तर चला मित्रांनो, हा बघा रात्रीचा सुंदर व्ह्यू, खाली दिसणारं सुंदर गाव आणि आकाशातला चंद्र. निकिता लीड करतीये.
मी आहे leader. You have to obey my order, okay?
आत्ताच
I'm your leader.
हो, ते यस
तर मित्रांनो, जवळजवळ एक तास आम्ही खाली रस्ता चुकलो होतो. आम्ही बराच वेळ गोल गोल फिरलो आणि अजूनही आम्हाला माहिती नाही की आम्ही चा प्रॉपर रस्त्यावरती आहेत की नाही. पण आम्ही बऱ्यापैकी वर आलेलो आहे. जर तुम्हाला बघायचा तर मी तुम्हाला म, गावाकडचा व्ह्यू दाखवतो. बऱ्यापैकी मी वरती आलो आहे आणि आता जवळजवळ आमचा तिसरा टप्पा संपायला आला आहे. तर चला, हे बघा, गुगल मॅपच्या साहाय्याने चाललो आहे. पूर्णपणे रस्ता चुकलो आहे आणि आता गुगल मॅपच्या साहाय्याने चाललो आहे वरती. काय बोलते निकी?
मैं तिकडे नाही काल आहे मी.
तर गुगल मॅपच्या साहाय्याने आम्ही आत्ता जवळजवळ पायवाटेवर आलेलो आहे. तर बघूया अजून आपल्याला किती वेळ लागतोय ते. मित्रांनो, फायनली आम्ही रस्त्याला लागलो आणि जो पहिला टप्पा आहे, म्हणजे कुठल्याही साईडनी तुम्ही आला, जसं आम्ही खारेपाट या गावावरून आलो आणि दुसरी जागा, दुसरा जो रस्ता आहे मेढा गावातून, दोन्ही रस्ते तुम्हाला ह्याच पॉईंटला घेऊन येतात, कारण की हा मुख्य रस्ता आहे. आता आपल्याला किल्ल्यापर्यंत जायचा, तर हा लाकडी ब्रिज आपल्याला पहिला टप्पा लागलेला आहे. तर ह्यावरून आपण आता बरोबर रस्त्यावर आलेलो आहोत. निकिता आता टेंट लावतीये.
इतनी इज्जत हमें दो. हे बघ, ह्याच्यातून घालायचंय असं.
हम्म, ओके.
ठीक आहे, ह्याच्यातून असं घालायचं हा.
हम्म. हम्म. <laughs>
<laughs> लास्ट पर्यंत घेऊन जायचं. ठीक आहे.
ट्युटोरियल नाही पाहिजे मला, तू कर, मला समजेल बरोबर. तर फायनली मित्रांनो, आपला टेंट रेडी झालेला आहे.
आणि तो मी लावला, मी मित्रांनो, मी लावलेला टेंट आहे, तिने लावलेला टेंट आहे.
झाल्या हुशारक्या मारून.
एवढी मेहनत मी केली.
सुप्रभात, राम राम मंडळी. सुंदर अशी सकाळ झालेली आहे अवचितगडावरती. खूप रात्रीचा ट्रेक करून झाल्यानंतर आम्ही इथे टेंट लावला, त्याच्यानंतर थोडा वेळ झोपलो आणि मग ही सुंदर सकाळ इकडे आपल्याला बघायला मिळते. आणि आता ही सकाळ झाल्यानंतर पोटापाण्याची पण सोय बघायला पाहिजे ना. <laughs> तर आम्ही आता बनवणार आहोत इथे मॅगी. तर बघूया, निकिता बनवणार आहे मॅगी, बघूया कशी बनवते ती. हे निकी, काय करते तू? मॅगी बनवते? पेटवता येतो गॅस? पेटवता येतो तुला? येतो का गॅस पेटवता येतो? तर शेफ निकी बनवतीये मॅगी.
येस, या खायला सगळ्यांनी. All are invited.
मॅगीचा मस्त सुगंध येतोय आणि थोड्याच वेळात आपली मॅगी बनवून रेडी होणार आहे.
तर मित्रांनो, फायनली आपली मॅगी बनवून रेडी झालेली आहे.
या खायला.
चला आता खायला सुरुवात करूया. तर फायनली मित्रांनो, आपला नाश्ता इथे झालेला आहे. मस्तपैकी मॅगी खाल्लेली आहे. निकिताने खूप सुंदर मॅगी बनवली होती. आणि आता आपली इथली आवरावरी चालू आहे. निकिता बघताय मागे तुम्ही टेंट, ती घडी करते. आणि आता आपण इथून आपण आता चालू करणार आहोत आपल्या गडाची भ्रमंती करायला, म्हणजे गडाची माहिती घेणार आहोत. तर इथे काय काय आहे मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, हा आहे बुरुज, मेंढा पिंपळगाव पिंपळसई गावकडचा बुरुज. आणि ही आहे इथे तीन नंबरची तोफ. खूप सुंदर तोफ आहे आणि समोर दिसणारं विहंगम असं दृश्य. मित्रांनो, ह्या गडावर येण्यासाठी दोन ते तीन वाटा आहेत. तर त्यातली एक वाट तर तुम्हाला माहिती आहे, मेढा या गावातून येते. दुसरी आपण जी काल आलो ती. तर मित्रांनो, आपण नाईटला कॅम्पिंग करायची होती म्हणून डायरेक्ट बुरुजाच्या साईडला गेलेलो आहे. त्यामुळे आपल्याला येताना जे दिंडी दरवाजा, पाण्याची टाकं जी होती ती बघायला मिळाली नव्हती. तर आपण आता सुरुवात केली आहे बुरुजापासून, जिथे भगवा लागला होता आणि जिथे आपण कॅम्पिंग केली होती. तर तिथून आपण सुरुवात केली आहे परत मागच्या साईडला जायला, जिथे आपल्याला एक तलाव, तीन टाकी आणि दोन दिंडी दरवाजे बघायला मिळणार आहेत. तर इथे आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक इथं सुंदर पाण्याचं टाकं लागलेलं आहे, जे मी तुम्हाला दाखवतो. हे सुंदर असं पाण्याचं टाकं आहे आणि हा समोरचा सुंदर असं दृश्य.
मित्रांनो, हे सुंदर पाण्याचं टाकं बघितल्यानंतर समोर दिसतोय तो दरवाजा, तो आहे दिंडी दरवाजा. पण आपण पहिले इकडे जाणार नाही आहोत, आपण पहिले सदर बघायला जाणार आहोत, कारण की आपल्याला परत सदर बघायला मागे यावं लागेल. तर आपण पहिले सदर बघणार आहोत आणि मग पुढे जाणार आहोत. या दिंडी दरवाजातून आत आल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला ही तोफ बघायला मिळते. मित्रांनो, हा जो लागला आहे हा आहे महादरवाजा. आणि ह्या साईडला दिसतोय हा बुरुज आहे, पण तो आता उद्ध्वस्त झालेला आहे. हा आहे महादरवाजा. मित्रांनो, हा जो महादरवाजा आहे त्याच्या बाजूने हा जो रस्ता जाताना दिसतोय तुम्हाला खालच्या साईडला, हाच तो रस्ता आहे जिथून तुम्ही मेढ्यामार्गे येता. जर मेढे गावात नाही येता तर तुम्ही ह्या रस्त्याने वरती येता.
मुख्यद्वाराच्या डाव्या बाजूस हे शरभ शिल्प आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, महादरवाजातून आत आल्यानंतर आपल्यालाही एक तोफ बघायला मिळते
तिथे वर पण आहे.
आणि समोरच आपल्याला सदर बघायला मिळते, त्याच्या पायऱ्या आपल्याला इथे बघायला मिळतात. सदरेवरती गवत जरा जास्त वाढलं आहे. सदरेपासून पुढे आल्यानंतर आपल्याला इथे वरती एक तोफ बघायला मिळते.
समोरच्या दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला हे तलाव बघायला मिळतं. पाणी तितकंसं शुद्ध नाही आहे, शेवाळ आलेलं आहे. मित्रांनो, तलावापासून पुढे आल्यानंतर हे महादेवाचं मंदिर आपल्याला लागतंय. तर चला आज जाऊन महादेवाचं दर्शन घेऊया. हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपल्याला इथे एक शिलालेख बघायला मिळतोय मंदिरामध्ये आणि समोर हे नंदी आणि या मंदिराजवळ आपल्याला सुंदर असं हे आपट्याचं झाड बघायला मिळतंय. खूप सुंदर आणि बहरलेलं झाड आहे. हे बघा आपट्याचं पानं, जे आपण दसऱ्याला सोनं म्हणून वाटतो. मित्रांनो, हे महादेवाच्या मंदिराच्या बाजूने आपण खाली चाललोय. तर थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला इथं तीन चार पाण्याची टाकी बघायला मिळतात. हे बघा, तर आता आपण जाणार आहोत पाण्याच्या टाक्यापर्यंत. सुंदर अशी तीन ते चार पाण्याची टाकी आहेत. पाणी तितकंसं स्वच्छ नाही आहे, पिण्यायोग्य नाही आहे, पूर्ण शेवाळ आहे या पाण्यामध्ये. समोर एक सुंदर देवस्थान आहे, पण थोडंसं पुढे जाऊन बघूया. पाण्यात बेडकं भरपूर आहेत आणि सुंदर असं देवस्थान आहे.
हे पाणी बघ.
ह्याच्या बाजूलाच एक पाण्याचं टाकं आहे. त्याचं पाणी इतकं सुंदर आहे, हे तुम्ही पिण्याला पिण्यासाठी योग्य पाणी आहे.
मासे.
हां, बाकी कुठल्याच टाक्यांमधलं पाणी तुम्ही पिऊ शकत नाही.
जिम करतो हा माणूस, त्याचा फायदा बघा असा होतो. पाणी काढायला.
मित्रांनो, आपण समोरच्या शिड्यांनी खाली आलो आहे. वरती महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूने आपण समोरच्या शिड्यांनी खाली आलो आणि ही आहे तिथे तीन चार पाण्याची टाकी आहेत जवळजवळ, या साईडला बघताय तुम्ही. आणि ते त्या साईडचं जे टाकं आहे तिथलं पाणी जरा पिण्यायोग्य आहे, बाकी पूर्ण पाण्यामध्ये शेवाळ आहे. आणि आता आपल्याला आपण रात्रीचे जाताना आपण ह्या रस्त्याने सरळ चालत गेलेलो त्या बुरुजाकडे जिथे आपण कॅम्प केलेलो, आणि आता परत आपल्याला ह्या साईडने जायचं आहे या दरवाज्यातून बाहेर. चला मित्रांनो, रात्री खूप काळोख होता, त्यामुळे आपल्याला ह्या साईडचं रात्री शूट करता आलं नाही आणि जवळजवळ आपला आपण रस्ताचही चुकलो होतो. बराच आपण बराच वेळ आपण फिरत होतो, जवळजवळ एक ते दीड तास आम्ही फिरत होतो. त्याच्यानंतर आम्हाला रस्ता कुठे जाऊन मिळाला आहे. एवढ्या अंधारामध्ये रस्ता शोधणं खूप कठीण होतं, पण तरी पण देवाच्या कृपेने आम्हाला तो मिळाला आणि सुखरूप आम्ही गडापर्यंत पोचलेलो आहे. तर आता आम्ही परत इकडून परतीच्या मार्गाला निघालो आहे. आपला जो गड आहे तो ह्या साईडचा जो गड आहे तो पूर्ण बघून झालेला आहे आणि आता आपण परत जाणार आहोत त्या लाकडी पुलाकडे. तर चला मित्रांनो, तुम्हीसुद्धा कॅम्पिंगला यायचा विचार करत असाल तर रात्री जर तुम्ही हा गड चढत असाल, म्हणजे दिवसा म्हणजे संध्याकाळच्या टायमाला तुम्ही जर दिवसा ढवळ्या हा जर गड चढला तर तो तुम्हाला बरा पडेल. पण रात्रीचे जर तुम्ही येणार असाल तर तुम्ही गावातनं एखादा वाटाड्या घेऊनच या गडावरती या, किंवा तुम्ही जर अगोदर आला असाल, जर तुम्हाला वाट माहिती असेल तरच तुम्ही नाईट कॅम्प नाईट ट्रेक करा. आपला शेवटचा एक्झिट पॉईंट आहे. निकिता चालली आहे पुढे आणि इथूनच पुढे आपल्याला तो लाकडी पूल लागणार आहे. रात्री हाच रस्ता इतका भयानक दिसत होता, तोच रस्ता आता किती सुंदर दिसतोय. ते म्हणतात ना, जेव्हा वेळ चांगली असते तेव्हा सगळंच सुंदर असतं. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय लाकडी पुलावरती. सुंदर असा लाकडी पूल आहे आणि या साईडला नजारा बघा.
तर मित्रांनो, अवचितगडचा थरार अरुण- अनुभवल्यानंतर मी निघालो आहे पुन्हा आपल्या घराकडे. मित्रांनो, तुम्हाला एक एक गोष्ट सांगावीशी वाटते. आम्ही वरतीन येताना बारा वाजता निघालो होतो. चार तास आम्हाला रस्ता भेटत नव्हता, कारण गवत खूप वाढलं होतं. तर तुम्ही जाल तर हे नक्की कन्फर्म करा की वरती गवत आहे की नाही आहे, तरच तुम्ही ह्या वाटेने जा अथवा जाऊ नका. आणि तरी जायचं असेल तर गाईड घ्या आणि मगच तुम्ही त्या वाटेने जा, कारण की खूप कन्फ्युजिंग रस्ता आहे, खूप कन्फ्युजिंग रस्ता आहे. त्यामुळे आम्ही तिथे अडकलो होतो. लिटरली तीन तास प्यायला पाणी नव्हतं. कसं बसं करून आम्ही खाली आलो आहे. तर अ, आता घरच्या रस्त्याला निघालो आहे. खूप म्हणजे थरारक अनुभव आम्ही तिकडे घेतलेला आहे. तर अ, आमच्या अनुभवावरून तुम्हाला सांगतोय की तुम्ही ह्या गोष्टी करू नका. तर अ, भेटूया अशाच एका नवीन आणि थरारक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.